आज छत्रपती Sambhajinagar चे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांच्या निवासस्थानी गणरायाच्या आरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी दिलीप स्वामी यांनी आमचे पत्रकार बाबूलाल राठोड यांच्यासोबत संवाद साधताना सांगितले की जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकरी किंवा गोरगरीब सर्वांना सुख समृद्धीने राहावं.
त्यांच्या शासकीय निवासस्थानामध्ये बाप्पांची प्रतिष्ठापना आपण केलेली आहे आणि त्यानिमित्त काही अधिकारी मित्र आप्तेष्टगण यांना आज प्रसादासाठी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बाप्पांची आरती झालेली आहे. संपूर्ण जिल्हावासी सुखासमृद्धाने राहो, चांगलं पीक यावो, सुखसमृद्धी राहो, गोरगरीब सर्व नागरिकांना सुखसमृद्धी लाभो अशी नेहमी आम्ही प्रार्थना बाप्पा बाप्पाच्या चरणी करत असतो. आज पण सगळ्यांच्या वतीनं आम्ही बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांचं सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केलेली आहे. येणाऱ्या सर्व मित्र, आप्तेष्ट, वरिष्ठ, कनिष्ठ सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं आम्ही आनंदानं या ठिकाणी स्वागत करतो आहोत आणि बाप्पाच्या प्रतिष्ठापनेमुळं एक आनंदाचं वातावरण या शासकीय निवासस्थानामध्ये निर्माण झालेलं आहे.
पूर्ण दहा दिवस पूजा करणार सर?
दररोज आमच्याकडे सकाळ संध्याकाळ आरती असते, परंतु आता शासकीय कामकाजामुळं मला किती वेळेस उपस्थित राहता येईल सांगता येत नाही, परंतु सहकुटुंब सहपरिवार आम्ही निश्चितपणे आरती आणि या ठिकाणी प्रसाद घेणार.
असा बाप्पाचे ब त्योहार चालू आहे, मग देशाचा तुमचे काय प्राय सांगणार?
नाही, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख म्हणून मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता अतिवृष्टी झाली ते तीन चार दिवस त्याच्यामध्ये गेले दौऱ्यात. आता माननीय राज्यपाल महोदयाचा दौरा आहे. ही कामं तर चालूच राहणार आहेत, पण त्याबरोबर आपली संस्कृती ही सुद्धा, आपले धार्मिक काम, आपलं कर्तव्य हे सुद्धा आपण अबाधित ठेवलं पाहिजेत. त्यासाठी वेळातून वेळ काढून बाप्पाच्या चरणी नतमस्तक होणं, बा बाप्पाच्या चरणी प्रार्थना करणं हे सुद्धा माझं परम कर्तव्य समजतो. आणि संपूर्ण जिल्हाभरामध्ये हर्षोत्साहानं गणेशोत्सव सुरू झालेला आहे, तो तसाच पार पडेल आणि निर्विघ्नपणे गणपती उत्सव पार पडेल अशी मला आशा आहे.
गणपती बाप्पाची आज जिल्हाधिकारी साहेबांना आपला पूर्ण परिवार सोबत महाआरती पूजा केली आहे आणि देशांचे और महाराष्ट्राच्या लोकांना बाप्पा सुख समृद्धी प्रदान करे अशी प्रार्थना पण केलेली आहे. बी एम राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती Sambhajinagar.
वाट मी पाहे, ये ओ विठ्ठले माझे माऊली, होय ये ओ विठ्ठले माझे माऊली.
Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.